असे पळतच राहिले नुसते.
मी
गेलं.
मी Dattaram पुंजाजी Ghuge,
शिकलेला माणूस सुद्धा नाही
हा
मी स्व निमोनचा संगमनेर तालुक्यातला वंजारी कुटुंबातला आहे.
हा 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 हा
आणि तुम्ही मरळच्या, मरळ म्हणजे सिन्नर तालुक्यातील,
हा हा थांब ना, ते काय बोल.
मरळ हे सिन्नर तालुक्यातील एक चांगलं खे खेडेगाव आहे.
हा,
तिथे खंडोबाचं मंदिर आहे. मरळ म्हटलं की खूप चांगलं अगदी म्हणजे दत्ता मंदिर मोठं आहे, सगळं आहे.
दत्त मंदिर आहे मोठं आहे ना, उदय भाऊ सांगळेंनी
ताई आज तुम्ही इकडे आलात, मी तुमची आ ऐक ताई, मरळमध्ये तुम्ही मंदिर बांधलं, पण आज सिन्नरमध्ये तुम्ही भेटलात मला.
निधी दिलेला आहे, निधीतून मंदिर बांधलंय आम्ही. हा,
काय नाव आपलं? नाव पूर्ण?
माझं नाव वंदना उत्तम कुरे.
वंदना उत्तम कुरे.
हम्म.
आपलं नाव काय आजी आहे मावशी? आपलं नाव काय आपलं?
शारदाबाई.
शारदाबाई. बघा, ग्रामीण भागातून ही मंडळी आज इथे म्हणजे सांगळेंचा मळा, सांगळेंचा मळा म्हटलं चक्रधर स्वामींचं हे मंदिर, हे मंदिर हे मुक्तांगण आहे. आज या मुक्तांगणामध्ये स सगळ्यांना केव्हाही मंदिरात येण्यासाठी, मंदिराचं देवदर्शन करण्यासाठी ही सगळी मंडळी येतात. तुम्ही महानुभाव धर्म, महानुभाव पंथ स्वीकारला आहे का ताई?
हो हो, माझ्या दोन मुली मार्गात आहे.
मग तुम्ही काय काय करता ते त्याच्यासाठी, महानुभाव जप जपण्यासाठी? असं देवदर्शन इकडे होतं, ज्या ज्या वेळेला तालुक्या ठिकाणी आले की इकडे दर्शनाला येता तुम्ही.
हो, स्थानाला आम्ही आल्यानंतर स्थान करतो, स्थान वंदन करतो आम्ही.
स्थान म्हणजे स्थान करणं हे महत्त्वाचं, म्हणजे देवाचं स्थान ते करणं.
हा, देवाचं स्थान केल्यानंतर प्रसन्नता वाटते.
बरं वाटलं तुम्हाला? हो. देवाचं स्थान केलं प्रसन्नता वाटते आणि आपल्याला देव आपल्या बरोबर आहोत असं एक आनंद मिळतो असा संपूर्ण.
हम्म. हो,
धन्यवाद. हा, thank you thank you.
धन्यवाद. देवाचा खूप मोठा आधार आहे.
काय म्हणाला तुम्ही?
देवाचा खूप मोठा आधार आहे देव.
कसा का तुम्ही सांगा, देवाचा आधार कसा काय काय? कारण आमचं चॅनल हे अख्ख्या भारतात जातं चॅनल.
अहो, हा, अहो दादा, देव म्हणजे काय आहे? म्हणजे पाठीशीच राहते आपल्यावाल्या.
बोला बा. देव आपल्या पाठीशी असतो.
हम्म, ते सहाय्य करतात. आपण देवाचं स्मरण केलं, देव देवाचे जे स्थान आहे ते स्थानाचं जर वंदन केलं तर आपले देव खरोखर सहाय्य करतात. आपली कुठल्या अडी अडचणी, दुःख सुख सर्व असं.
तुम्ही किती वर्ष आता इकडं?
आम्ही म्हणजे जवळजवळ लग्नाच्या अगोदरपासून हा उपदेश उपदेश घेतलेला आहे.
म्हणजे लग्नाच्या लग्नाच्या अगोदरपासून तुम्ही तो पंत
उपदेश, हा उपदेश घेतलेला धर्माचा.
लग्न होऊन किती वर्ष आले?
अं, लग्न होऊन सत्त्याण्णव मध्ये लग्न झालंय.
सत्त्याण्णव. म्हणजे आता तुम्ही अजून देवाचं दर्शन, तुमच्या दोन्ही मुलींनी सुद्धा धर्म हे केलं, महानुभाव पंथ घेतला.
हा हा, अठ्ठ्याण्णवचा जन्म आहे मोठ्या मुली.
आणि गावाला काय काम करता तुम्ही? गावाला शेती करता, मरळा करता.
आम्ही शेती करतो गावात.
खूप छान. आता जेवण बिवण करा.
हम्म, एक मुलगी, एक मुलगी जाधववाडीच्या आश्रमात, एक समसरच्या.
हा, एक मुलगी जाधववाडीच्या आश्रमात आहे.
सात वर्ष झाली.
काय करते, काम करते का ते?
स- नाही ना, दीक्षा घेतलेली महानुभाव पंथाची दीक्षा.
दीक्षा घेतली तर मग आश्रम आश्रमात घेतलेले.
आता बरोबर होती ना, गेली निघून.
हो हो, चाल चाल चाल, काय हरकत नाही.
चॅनल मध्ये येईल म्हणून निघून गेली.
जेवा जेवा ताई तुम्ही. हा, जेवा जेवा. आम्ही आलो, आम्ही चॅनलच्या माध्यमातून एक चांगलं तुम्ही सगळ्या आमच्या यांना दिसाल, पंथातल्या आमच्या भगिनी.
कोणत्या चॅनलवर आता येईल?
मुंबईचं महाभारत न्यूज नाईन, जिव्हाळ्याची माणसं.
हा,
तुम यांना तुम्हाला मी पाठवतो.
जीवाची माणसं.
मरळमध्ये खूप लोक आमची लोक आहेत बरेचसे.
हा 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 हा, असं ना.
हां, बरं तुम्हाला सांगतो नंतर, शूटिंग चालू आहे.
कोणते? घ्या त्याला बाय पाहिजे. तू तुम्ही तोंड उघडा ना. काय नाही, मी सांगेन त्याला बाईच होती. आता नाक दिसलं तरी नाकावरून तरी लोक ओळख. येतेच आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. जरा आंबाडे आंबलेली नाही बरं, चांगली असेल का काय माहित नाही मला. कांदा टाकलेला.
नमस्कार सांगळे साहेब, आपल्या निवासस्थानी आलेलो आहोत आम्ही.
नमस्कार.
आमचं प्रसारमाध्यम प्रसारमाध्यमातलं यूट्यूबचं चॅनल आपल्यापर्यंत आलेलं आहे. आपण तुमचा म्हणजे सुदाम शेठ सांगळे सरांचा टेंभुरवाडी ते आपण सगळा प्रवास उलगडणार. बसा तुम्ही, मी बसतो इथे,
हा, अशीच
बसा. फो फोन घ्या तो पण
हा, नाही जाऊ दे, पण नंतर घेतो. हा,
बसा बसा बसा. साहेब, हे एका सत्वयोगी सत्वयोगी माणूस म्हणजे तुमचे वडील, त्यांनी उभं केलं एकोणीसशे पन्नासमधलं चक्रधर स्वामींचं मंदिर. इथे चक्रधर स्वामी जेवायला यायचे. हा सगळा परिपाठ ऐकल्यानंतर आजही आमच्या अंगावरती काटे उभे राहिले, घाबरायचे नाही, एक रोमांच, आणि आम्ही प्रभावित झालो. आज आम्ही तुमच्याकडे पाहताना आपण नेहमी वर्तमान काळात जगणारी मंडळी, पण तुमचा मागचा काळ जरा तुम्ही आयुष्याचा उलगडा पाहताना थोडीफार माहिती दिली, पण टेंभुरवाडी हे तुमचं गाव, हे हे नेमकं गाव कुठे आलं तुमचं?
सिन्नरपासून साधारण पंधरा किलोमीटरवरती ठाणगाव जवळ टेंभुरवाडी गाव आहे.
हो.
छोटंसं गाव, डोंगराळा गाव, असं चारी बाजूनी डोंगर आणि त्याच्यामध्ये सिन्नरहून निघाल्यानंतर डुबेर डुबेरवाडी, टेंभुरवाडी, ठाणगाव, पाडळी, हिवरं असं त्या पट्ट्यामध्ये पूर्वी हे समाजामध्ये जिथं काही खडकाळ रान असेल, जनावरं असताना लोक तिथे जंगलात जात होते चारा करणे आणि जंगलामध्ये खडकावरती जनावरं सांभाळणे, अशा गावात जन्म झालेला आहे.
वा. पण साहेब, तुमच्या गावात जन्म झाल्यानंतर की टेंभुरवाडीमध्ये खूप पूर्वी, म्हणजे मला वाटतं चाळीस पंचेचाळीस चाळीस खूप पूर्वीचा काळ, तीस पस्तीसचं म्हणजे तीस पस्तीस एकोणीसशे तीस पस्तीसच्या वेळची जी काय म्हणजे मानमोडीचा आजार किंवा ती कुटुंबातले लोकांचं जाणं, म्हणजे तुमच्या वडिलांनी जे बालपण तुमच्या तुमचं बालपण तुमच्या वडिलांनी पाहिलेलं बालपण, म्हणजे त्यांनी त्या काळातल्या काही चित्तथरारक आठवणी अशा तुमच्या.
तीस पस्तीस सालाची गोष्ट. याच्यामध्ये माझ्या वडिलांनी मला असं सांगितलं की घरामध्ये आम्ही सगळे भावंड, बहिणी, सगळं कुटुंब, आई वडील, बहीण भाऊ असं पंधरा लोकांचं कुटुंब होतं.
हो हो.
आणि पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान मानमुडी नावाचा जो काही रोग आला, माझ्या वडिलांचा जन्म बत्तीस सालातला होता, एकोणीसशे बत्तीस सालातला.
एकोणीसशे बत्तीसमधला.
माझे वडील साधारण आठ दहा वर्षाचे असताना मानमुडी नावाचा रोग आला आणि मानमुडीचा रोग आल्यानंतर मान अशी मानेला गोळा यायचा आणि मान वाकडी झाली की तो माणूस खतम व्हायचा. असे आमच्या कुटुंबामध्ये भावांमधले दोन तीन लोक पहिल्यांदा गेले, त्यांची बॉडी दफन करून आले की परत बॉडी व्हायची, परत बॉडी व्हायची. आमच्या कुटुंबातले बारा लोक हे त्या मानमोडी रोगामध्ये एकाच वेळाला आठ लोक गेले. एवढा भयानक मानमोडीचा असा तो प्रभाव होता. आणि मानमोडीच्या रोगामध्ये माझे वडील, त्यांचे भाऊ आणि माझी आजी असे फक्त तीनच लोक राहिले. आणि तीन लोक राहिल्यामुळं माझ्या वडिलांनी फाईट करून तिथे आम्हाला शहरामध्ये मंदिर, इथे चक्रधर स्वामीचं मंदिर म्हणून माझ्या वडिलांनी पाच हजार रुपयाला ही एकोणीसशे पन्नास साली जागा विकत घेतली. आमच्या भावांना आणि बहिणींना शिक्षण व्हावा म्हणून ते शहरी विभागामध्ये आले आणि परमेश्वरांनी आम्हाला असे चांगले दिवस दाखवले. तर घुगे साहेब, आपण ही माझी मुलाखत घेतली.
नाही, पण अजून चालू राहणार आहे. पण टेंभुरवाडीतली जमीन तुम्ही म्हणजे त्या काळामध्ये इकडे येताना ती जमीन काही विकली गेली काय?
साधारण ती जमीन पाच हजार रुपयाला वीस एकर जमीन विकून ही स्थानासाठी देवाची जागा म्हणून वडिलांनी पाच हजार रुपयाला एकोणीसशे पन्नास साली विकत घेतलेली आहे.
म्हणजे एकोणीसशे
पन्नास साली.
पन्नास साली पन्नास साली. फोन घ्या तुम्ही, फोन घ्या.
काय करताय दादा? व्हिडिओ नका काढू बायांची, बायांची नका काढू.
हां हां बोला तुम्ही.
तर ती केवळ हे चक्रधर स्वामीचं भोजनस्थान म्हणून मानभाव पंथाचं वडिलांनी वीस एकर जागा टेंबोरवाडीला साधारण विकून ही सिन्नरला एकोणीसशे पन्नास साली पाच हजार रुपयाला खरेदी केलेली आहे. फक्त स्थानापतीसाठी ही जागा खरेदी केली.
दादा, त्यांना सांगा डिलीट करून टाका ते फटाफट.
हा, ते आपल्या पंथाचंच ते.